मित्रांनो, आज पलूस दुधोंडी येथे एक म- भव्य असं बैलगाडा शर्यतीचं नियोजन झालं होतं आणि आज त्यात एक नंबरचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका चिक्या. आपल्यासोबत त्याचे मालक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी, खऱ्या अर्थाने काय आजचा आनंद आहे?
आजचा आनंद आमचा खूप मोठा आहे. म्हणजे माझ्या आज बरं का बंधूंच्या मुलाचं, माझ्या म्हणजे पुतण्याचा वाढदिवस होता, त्याला खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे बैलाने आमच्या.
अं, नक्कीच अं, एक खूप मोठी स्पीड लागले जोडीला. लखन होता आज चिक्यासोबत. कसे काय नियोजन कसं झालं होतं आज काय?
नियोजन आमचं पाठीमागच्या मैदानालाच होतं, तर ती काय झालं, बकासूर त्यांचं एकत्र आल्यामुळे आम्हाला तो पायरा आजचा आम्ही ठरला होता आमचा पहिला.
हम्म
आणि गाडी नेहमीच एक नंबर करते, चौथा एक नंबर आहे या जोडीचा.
अं, नक्कीच नक्कीच. आणि अं, अं, चिक्याचा आता पळ म्हणजे अं, काय सांगाल, खूप स्पीड आहे चिक्याला आता आणि तुमचं नाव करतो चिक्या. काय सांगाल, काय आनंद असतो, काय सांगाल?
चिक्या म्हणजे ज्यावेळेस मी खरेदी केला पंचावन्न लाख रुपयाला, त्यावेळेस मला वाटलं पैसे जास्त गेलेत बरं का, पण त्या बैलाने पैसे माझे खूप म्हणजे पूर्ण फेडले.
हा
पैशात किंमत बैलाची होतच नाही इथं बरं का, पण आज गगमात गगनात मावत नाही एवढा मला आनंद झाला याचा मला.
नक्कीच, बरोबर, नक्कीच नक्कीच.
तरी मध्ये एक वाईट काळ गेला, त्यावेळेस तुम्ही चिक्याच्या चिक्याच्या पाठीशी उभं राहिला. म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस अं, चिक्याला हार पत्करावी लागत होती त्यावेळेस तुम्ही तुम्ही चिक्यावरती विश्वास होता. तुम्ही त्यावेळेस पण म्हणायचा की माझा बैलावरती विश्वास आहे, आज ना उद्या तो माझं नाव नक्कीच करणार.
कारण काय झालं पाठीमागं दोन महिन्यापूर्वी बरं का, थोडंसं बैल आमच्या घरी होता सांभाळायला, तब्येत त्याची खूप जास्त झालती.
हा
बैल हा महाराष्ट्रामध्ये जर बोललो ना तर दोन्हीकडनं पळणारा बैल जर म्हणलं ना खूप कमी आहेत, एक किंवा दोन आहेत, त्यातलाच हा एक चिक्या बैल आहे.
हा.
दोन्ही साईडने पळतो, कुठलाही बैल हा एका साईडने पळतो, हा चिक्या डावा उजवा पब्लिकला आतून तितकंच त्याला स्पीड आहे.
हो.
त्या बैला माझा खूप मोठा विश्वास होता आणि मला माहिती आहे त्याचं भविष्य खूप मोठं आहे.
हा
आज आपण जो देव मानतो बकासूर लखन ह्या दोन बैलांना बरं का, म्हणजे त्याची तुलना नाही करायची आपली, पण मला माहित आहे तो बैल माझा तिथपर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर. आता त्याचबरोबर आता अटील ड्रायव्हर आहेत, अं, चिक्या आपला त्यांच्याकडे असतो. अटील ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
अटील ड्रायव्हर म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये बरं का, म्हणजे आपण जसं बकासूरला देव मानतोय ना तसं तो खरंच देव माणूस आहे.
हा
कारण मी बघतोय त्याच्या घरी माझा बैल असतो बरं का, बैलाच्या पाठीमागे शेण जरी पडलं ना त्याच्यात कॅमेरा येते तो पाठ दिसते ते काढतो, इतकं कोणी सांभाळू शकत नाहीये बैलाला. ऍक्च्युली बरं का रोज धुणं पुसणं आपण ओनर मालक असून सुद्धा करू शकत नाही त्या गोष्टी.
हा
बैलासाठी सर्व्हिस सेंटर कुणाकडे आहे आज मला सांगा, कुठंच नाहीये.
बरोबर.
बैला बैलाला त्यांनी ऍक्च्युली बरं का फॅन लावलेत आणि गोटा एवढा प्रशस्त केलाय त्याच्या ऐपत म्हणजे ऐपतनुसार बघा खूप मोठा गोटा आहे हा.
हा
तो खरंच बरं का माणूस म्हणजे पैशाला कधी आम्हाला कधीच काय बोलणार, आम्हाला पैसे एवढंच द्या.
हम्म.
आज त्याच्याजवळ गेल्यापासून बैलाचा बारावा गुलाल आहे, त्यात बैलाचे सहा एक नंबर आहेत आणि मोठ्या मैदानामध्ये
बरोबर बरोबर. मोठे म्हणजे कुठेतरी ते एक आपला स्वतःचा बैल म्हणूनच त्याला
बरोबर, नक्कीच.
सांभाळतात.
सांभाळत असतात. आणि लखन विषयी काय सांगाल? लखनची जी टीम आहे त्याचे अं, मालक आहे त्यांच्याविषयी काय सांगाल?
लखनचा मालक खूप माणूस चांगला आहे बरं का, ते आणि येणार होते आज मैदानाला बरं का, वास्तविक पाहता त्यांना काहीतरी काम निघाल्यामुळे ते आज आलेले नाहीत.
हा
परवा त्यांचा मला फोन आलता, मी येणार आहे, पण माणूस खरंच रॉयल आहे तो बरं का.
बर.
आता आपल्या भागात काय होतं, त्या लोकांना बाहेरून त्रास होतो बरं का, पण तसं ते काही गोष्टी आता आम्ही असेल समजा आबा असतील, मोलाकोड असतील, ह्यांनी सपोर्ट करून त्यांना म्हणजे आहे काय काय गोष्टी त्यांना आम्ही बाहेर काढलेल्या आहे.
हा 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 बर.
आज गटाला सेमीला गाडी कशी पळाली होती, काय सांगाल?
गटाला गाडी खूप छान पळाली, म्हणजे ज्यावेळेस ही गाडी पळाली, म्हणजे एक लोकांना माहित नाहीये, ह्या गा- ह्या बैलाचा चार एक नंबर आहेत.
आटील ड्रायव्हर. हा हम्म हम्म बरोबर.
म्हणजे सात महिन्यामध्ये आम्ही ज्या बैला त्या पळालो ना त्यास एकच नंबर झालेत. म्हणजे ही गाडी अजून कोणी मारलेली नाही इथं. जशी बकासूर आणि चिक्याची गाडी तीन वेळेस एक नंबर आहे, तर ह्या गाडीचा चार वेळेस एक नंबर आहे गाडीचा. आम्हाला कॉन्फिडन्स सकाळीच होता गाडीचा बरं का, की गाडी एक नंबर करणार.
नक्कीच. आणि आम्ही आज सकाळी ज्यावेळी आलो, त्यावेळी चिक्याची गाडी आलो, त्यावेळीच आटील ड्रायव्हरने सांगितलं एक टॉपचं नियोजन. ज्यावेळी गटाला गाडी पळायला गेली त्यावेळी आम्हाला पण कळलं होतं की आज खऱ्या अर्थानं गाडी एक नंबर, कारण दोन्ही बैलांना पण स्पीड आहे आणि मालकांचं नाव करतात. कसं काय आज म्हणजे आजचा आनंद काय सांगाल, म्हणजे एकदम असं?
आजचा आनंद म्हणजे हे थोडे माझे मित्र आहेत बरं का, ह्यांच्या नावाने गाडी पळवले, इंजिनियर भक्ती विशाल साळुंकी बरं का, ह्यांच्या सावंत, तर ह्यांच्या नावाने आज आमच्या गाडी अं, थोडी आव- हे केली, आपलं नाव पळवली आम्ही यांच्या नाव, आणि यश पण आम्हाला म- मिळालं आम्हाला चांगलं.
हम्म हम्म बरोबर. मागच्या मैदानात एक नंबर, या मैदानात पण एक नंबर आणि सलग आता गुलालाच आहे चिक्या. आता पुढचं नियोजन कसं बघताय, काय सांगाल पुढच्या मैदानात आता?
आता थोडा बैलाला आम्ही गॅप देतोय. काय झालं, एक तारखेला पण त्यांनी तो चार नंबरचा झालता, नंतर अं, दो सहा तारीख चार तारखेला एक नंबर झाला आणि आज म्हणजे बैल हा पाच सहा दिवसामध्ये सलग पळतोय. आणि परवाच्या मैदानाला तो पडला होता, त्याच्या जखम त्याला झाल्या भरपूर मोठी, पण आता हे आमचा पायरा आधी झालता, त्याच्यामुळं आम्ही आज पळालो.
नक्कीच नक्की. हा हम्म हा.
म्हणजे लखनमुळं आम्ही आज खरंच पळालो, नाही तर पळणार नव्हतोच आम्ही आज.
नक्कीच. आता पुढच्या कोणत्या मैदानात पळणार चिक्या?
आता आमचं प्लॅनिंग आहे तेरा तारखेलाच पळायला डायरेक्ट.
अं, कुठंतरी आता तुम्ही तुमचं दोन बैलांवर जीव आहे. प्रत्येक वेळेस म्हणता की बकासूर हाचा माझा एक देवच आहे आणि बकासूरवर पण माझा जीव आणि लखन त्याच पद्धतीचा आहे. आणि या दोन्ही बैल तुमच्या बैलावर एक नंबर मध्ये पळाले. जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा एक नंबर केला. बकासूर विषयी काय सांगाल?
बकासूर म्हणजे बरं का, आता काही लोक मी बघतोय त्यांचं ट्रोलिंग करण्याची पद्धत बरं का, खूप चुकीची आहे. पहिल्यांदा मुद्दा बरं का, म्हणजे काय असतं बरं का, कुठल्याही बैलाला कोणीच नाव नाही ठेवले पाहिजे.
हम्म. बरोबर.
ट्रोलिंग म्हणजे काय होतं, हे क्षेत्र जे आहे लोकांचं मत काय येतं बरं का, प्रत्येक वैयक्तिक मत असतं घरून बसून बरं का, त्याला ते ट्रोल केलं मलाही आवडलं नाही बरं का, पण बकासूर हा बैल संपणारा नाहीये.
हा. हा.
तो बैल अजून दोन वर्ष हायेस्ट स्पीडला पडणार. काय असतं टेम्परेचरमुळे बैल काय पळत नाहीत,
नक्कीच
बरोबर.
हे कमी लोकांना माहित आहे. काय असतं, तो बैल आज वर्षभर पळतो तिन्ही ऋतूमध्ये, कोणताही बैल हा एक दोन ऋतूत पळतो, पण बकासूर हा चारही ऋतूमध्ये पळतोय, आपल्या तिन्ही ऋतूमध्ये पळतोय, बारा महिने पळतोय आणि तो एक दोन दिवसात पळतोय.
हो. बारा महिने.
एवढा बैल कुठलाच टिकू शकत नाही. मग ती चिक्या जरी असला ना आमचा बरं का, नाही टिकणार बैल.
हा.
त्याच्याविषयी बोलणं कमीच आहे, फक्त त्याच्याविषयी कमेंट मात्र चांगली करा लोकांना.
तेवढं आहे.
नक्कीच दादा. आणि चिक्याने पण पब्लिकच्या मनात घर केलंय, कारण सलग गुलाबात मैदानात आहे आणि चिक्या म्हणजे थोडक्यात पब्लिकच्या मनात आता घर करत चाललाय आणि प्रत्येक मैदानात चिक्या दिसला की शंभर टक्के गुलाल असणारच. असं पब्लिकचा फॅन पण झाला चिक्याचे, त्या फॅन्स बद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे खरंच बरं का, दोहा पब्लिकचीच आहे इथं बरं का.
हम्म
ऍक्च्युली बरं का, हे जे ते जे फॅन फॉलोअर्स आहेत ना, त्यांच्या मनात ज्यावेळेस बैल थोडासा बरं का कमी जास्त होता तर लोकांना खूप दुःख व्हायचं.
हम्म हम्म
माझ्या गावात, तालुक्यामध्ये, जिल्ह्यात लोक टीव्ही करून बसल्यात, बघतात त्या बैलाला, आणि हा बैल खरा फॅनचाच आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
मी काय ओनर मालक म्हणजे काय लय महत्वाचं नाही बरं याच्यामध्ये, पण हा बैल फॅन्सच आहे त्याचं.
नक्कीच. नक्कीच. आणि टॉपची खरेदी आपली चिक्याची पंचावन्न लाखाची, म्हणजे खऱ्या अर्थानं पंचावन्न लाख नक्कीच फेडले चिक्यानं असं म्हणता येईल का?
नाही, शंभर टक्के भेटले पैसे, जे बैलाचे पैसे पाठीमागेच फिटले.
नक्कीच.
कसं असतं, आज मराठामध्ये तुम्ही पन्नास कोटी रुपये देऊन नाव होत नाहीये.
बरोबर.
आता आमचं कंट्रक्शन, माझे बंधू इथं म्हणजे ते मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत बरं का, तर त्यांचं आमचं नाव खूप मोठं आहे महाराष्ट्रामध्ये.
बरोबर.
आता ह्या बैलगाडी क्षेत्रात नाहीये, पण अं, व्यवसाय क्षेत्रामध्ये आमचं नाव मोठं आहे.
नक्कीच.
तर बैलाचं जे नाव आहे, आपण आपण महाराष्ट्र आपला शेती अं, संपादन हा राज्य आहे आपलं, ह्याच्यात बैलाला विशेष प्रावधान आहे आपल्या ह्याच्यात.
बरोबर. नक्कीच
ह्याच्यात नाव होणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच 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 नक्कीच. अं, क- जास्त वेळ घेत नाहीये. असाच तुमचा चिक्या शंभर टक्के महाराष्ट्रात शंभर टक्के अजूनही नाव गाव गाजवेल असंच तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद पुढच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.